निवडणूक आयोगाने एक फतवा जाहीर केलेला आहे शिवसेनेच्या विरोधात त्या निवडणूक आयोगामधील बसलेले जे कोणी अधिकारी असे म्हणतात निवडणूक आयोग म्हणतो की शिवसेनेने याच्या पुढे जय भवानी म्हणू नये कोण म्हणत आहे निवडणूक आयोग ज्या निवडणूक आयोगानं आमची शिवसेना त्या शिंदेच्या हातात दिली आणि आमचं धनुष्यबान त्या एकनाथ शिंदेला दिलं तो निवडणूक आयोग आम्हाला म्हणतोय की जय भवानी म्हणू नये मग निवडणूक आयोग ही लादेनची अवलाद आहे का औरंगजेब च्या अवलाद आहे त्या दा दाऊद इब्राहिम अवलाद आहे हे त्या निवडणूक आयोगात बसलेल्या अधिकारांच्या अगोदर चाचणी केली पाहिजे त्यांचा डीएनए तपासला पाहिजे नक्की औरंगजेबची अवलाद आहे का एकोणीस जून एकोणीस सासष्ट रोजी शिवसेना स्थापना झाली आणि त्या स्थापने दिवशी जर पहिले पहिला नारा कुठला असेल तर जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव हो। या घोषणेने शिवसेने स्थापना झाली आणि हे आजकाल दलाल बसलेले आहेत निवडणूक आयोग जे मोदीच्या इशारावर चालतात अमित शहाच्या इशारावर चालतात या आम्हाला म्हणतात आमच्या उद्धव साहेबाला म्हणतात लेटर देतात फतवा जाहीर करतात की तुम्ही जय भवानी म्हणू नका का रे निवडणूक आयोग बसलेल्या त्या बालिश बुद्धीच्या लोकांना सांगतो तू का लाईनची अवलाद आहे का दाऊद इब्राहिमचा औलाद आहे हे अगोदर सांग या महाराष्ट्रातील जनतेला देशातील जनतेला नालायकानो तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेला आहात ना ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्याईनं बसलेला आहात जय भवानी जय शिवाजी आमच्या रक्ता रक्तामध्ये भिनलेला आहे आणि जय भवानी जय शिवराय हे मरेपर्यंत आम्ही म्हणणार कोण निवडणूक आयोग असल्या निवडणूक आयोगाला आम्ही फाट्यावर मारतो हे बसलेले दलाल लोक आहेत दलाल लोक या दलाल लोकांना सांगतो तुम्ही मोदीच्या आणि अमित शहाच्या जेव्हा जसं उड्या मारू नका आणि आम्हाला आमच्या आई तुळजाभवानीचं नाव घेण्यापासून कोणी रोखू शकत नाही या देशात नाही जगात अशी कुठली शक्ती नाही कुठली ताकद नाही की आम्हाला आई तुळजा भवानीचे नाव घेण्यापासून रोखू शकते आम्ही आमच्या आई तुळजा भवानीचं नाव घेणार जय भवानी जय शिवराय हे आमचं वृद्ध वाक्य शिवसेनेचं असणार हे आंडू पांडू खुर्चीवर बसलेले दलाल लोक या लोकांनी आम्हाला सांगू नये तुमचे नरेंद्र मोदी आम्ही शहा ज नारा देतात रामाच्या मता नावाने मत मागतात जय श्री रामचा नाराज येतात ते चालतंय तुम्हाला परंतु आम्ही जय भवानी जय शिवाजी म्हणलेलं चालत नाही अरे नालाय कुठे फिरणार आहे पाप दलाली जास्त देऊ टिकत नसते चोर लोक चोर लोक हे निवडणूक आयोग म्हणजे चोर लोक चोराचं मंडळ आहे आमच्या आई तुळजाभवानीचं नाव घेऊ नका मग काय कुणाचं नाव घेऊ रे दलाल हा हिंदुस्थान आहे पाकिस्तान नाही आणि तुमची ही फतवेगिरी फतवेशाही चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये आम्ही हिंदू आहोत हिंदू राहणार आहोत आणि आई तुळजाभवानी आमची आई आहे माता आहे आणि आमच्या आईचं नाव आम्ही घेणार ना, म्हणजे घेणार असल्या निवडणूक आयोगाला आम्ही लात मारतो फाट्यावर मारतो जय महाराष्ट्र